प्रिसिजन वाचन अभियानामध्ये रुळापलीकडचं जग लेखक गणेश कुलकर्णी यांनी उलगडून दाखविलं आहे.
रेल्वे चालवत असताना वाचनातून मी संदर्भ शोधत गेलो, वाचनातून मी माझा उजेडाचा प्रवास सुरू केला, असं तीस वर्ष रेल्वेचे ड्रायव्हर असणारे लेखक गणेश कुलकर्णी यांनी प्रिसिजन वाचन अभियानाचं पाचवं पान उलगडताना प्रिसिजन वाचन अभियानातील मुलाखतीदरम्यान व्यक्त केलं. गणेश मनोहर कुलकर्णी यांच्या ऋणानुबंध या पुस्तकाचं अभिवाचन नाट्यकलाकार संदीप जाधव आणि युवा कवयित्री रसिका तुळजापूरकर यांनी केलं. त्यानंतर मानसी वैद्य, संदीप जाधव, रसिका तुळजापूरकर यांचा सन्मान डॉक्टर सुहासिनी शहा यांच्या हस्ते करण्यात आला. दरम्यान रेल्वे चालवत असताना वाचनातून मी संदर्भ शोधत गेलो, वाचनातून मी माझा उजेडाचा प्रवास सुरू केला. या सर्व प्रवासात पत्नीबद्दल बोलताना त्यांनी त्यांच्या मनातला हळवा कोपरा मोकळा केला. कोरोना काळात लेखन प्रवासास ग्रीन सिग्नल मिळाला. सर्व जग निवांत असताना मी लेखनात व्यस्त झालो. सोलापूरबद्दल बोलताना त्यांनी लखनौच्या नवाबाची बाबुल मेरा मेहर छुटा ही शायरी म्हणून दाखवली. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आणि आभार माधव देशपांडे यांनी केलं.